छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.
जय भवानी, हर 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 हर
नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil तुम्हा सर्वांचा स्वागत करतो. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीच्या उत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा लिंबी चिंचोळी गावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव खूप जल्लोषाने, खूप उत्साहाने साजरा केला जात आहे. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळच्या वेळेस लिंबी चिंचोळी गावातील जनक्रांती युवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जे आहे खूपच सुंदररित्या महाराजांच्या या भव्यदिव्य अशा मूर्तीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर जनक्रांती युवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संस्थापक विसुभाई जवळगे यांच्या हातून जे आहे या भव्यदिव्य अशा प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या मूर्तीला जे आहे गुलपोशी करण्यात आली व त्यानंतर या लिंबी चिंचोळी गावातील 394व्या शिवजयंती महोत्सवाची जी आहे सुरुवात करण्यात आली. तर आता रात्रीच्या वेळेस जे आहे आरती करण्याकरिता लिंबी चिंचोळी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांना जे आहे या ठिकाणी बोलवण्यात आले व त्यानंतर जे आहे आमच्या गावातील स्वामी महेश काका यांच्या हातून जे आहे खूपच सुंदररित्या या भव्यदिव्य अशा मूर्तीचे जे आहे पूजन केले जात आहे. त्यासोबतच जे आहे या ठिकाणी ज्योतिक्रांती संघटनेचे अध्यक्ष जुबेर भाऊ पाटील साहेब आलेले आहेत व त्यासोबतच आमच्या लिंबी चिंचोळी गावातील प्रगतशील शेतकरी राजू काका नरोळे सुद्धा या ठिकाणी आहेत व त्यासोबतच आपले सर्व सहकारी मित्र या ठिकाणी आलेले आहेत. तर खूपच सुंदररित्या हे भव्य दिव्य असे कार्यक्रम सुरू झालेले आहे. उद्या दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी जे आहे लिंबी चिंचोळी गावात सकाळी 9 ते दुपारी 12-1 वाजेपर्यंत जे आहे रक्तदान शिबिर ऑर्गनाईज करण्यात आलेले आहे जनक्रांती युवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेद्वारे या जयंती उत्सवानिमित्त. आणि त्यासोबतच जे आहे या ठिकाणी या भव्यदिव्य संस्थेद्वारे जे आहे मला महाराजांच्या या प्रतिमेचे जे आहे पूजन करण्याचा सौभाग्य भेटले. तर मी या ठिकाणी जे आहे विसुभाई जवळगे व त्यांच्या सर्व मित्रांचं जे आहे आभार मानतो की त्यांनी जे आहे मला हे मान दिले की मी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आहे प्रतिमेचे पूजन करेन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भव्य दिव्य अशा सुंदर अशा मूर्तीचे जे आहे पूजन करण्याची मला त्यांनी संधी दिली, याकरिता जे आहे त्यांचा मी आभार व्यक्त करतो. तर खूपच सुंदररित्या जे आहे लिंबी चिंचोळी गावामध्ये फक्त या ठिकाणीच नव्हे तर गावातील दुर्गामाता मंदिर व त्यासोबतच जे आहे आपल्या माळी गल्लीतील जे आहे लहान मुलांनीसुद्धा जे आहे शिवजयंतीचे कार्यक्रम साजरा केले, खूपच सुंदररित्या साजरा केले, खूप उत्साहाने जल्लोषाने साजरा केले. तर जाण्या अगोदर मी तुम्हाला एवढेच सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांचे योगदान जे आहे आपल्या महाराष्ट्राकरिता, आपल्या देशाकरिता खूप मोठे आहे. त्यांचे आपण जेवढे आभार मानू तेवढे कमीच आहे. तर खूपच सुंदररित्या जे या ठिकाणी आपण यावर्षीसुद्धा शिवजयंती साजरी करू, शांतरीतीने साजरी करू, सर्व धर्मांना सोबत घेऊन साजरी करू आणि एक मिसाल जे आहे आपल्या पूर्ण क्षेत्राची पूर्ण भारतामध्ये कायम करू. तर जर तुम्हाला ही न्यूज रिपोर्ट आवडली असेल तर याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपले ओपिनियन कळवा. जाण्या अगोदर आमच्या चॅनलला असलेच न्यूज रिपोर्ट सर्वात अगोदर पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत अलविदा, भेटूया पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.